जळगाव खानदेश येथील मानव सेवा विद्यालयातील उपक्रमशील कला शिक्षक, चित्रकार, पर्यावरण मित्र सुनील दाभाडे यांनी पुस्तकाची गुढी उभारून अनोख्या पद्धतीने गुढीपाडवा हा सण साजरा केला. विद्यार्थ्यांना पुस्तकाचे महत्त्व पटावे यासाठी नाविन्यपूर्ण उपक्रम घेतला आहे. सध्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातात अँड्रॉइड मोबाईल फोन आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातून पुस्तकाचा संबंधच नष्ट झालेला आपल्याला पाहाय- पाहायला मिळतोय. याच अनुषंगाने चित्रकार सुनील दाभाडे गेल्या दोन तीन वर्षांपासून अनोख्या पद्धतीने पुस्तकाचे गुढी उभारून पुस्तकाचे महत्त्व नेहमी सांगत असतात. या पुस्तकाच्या गुढीमध्ये महाराष्ट्रातील थोर चित्रकार, शैक्षणिक स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक, विचारवंतांनी लिहिलेली आत्मचरित्र, ग्रंथ, वेगवेगळी कलेची पुस्तके, बोलकी चित्र, गोष्टी, कविता, भारतीय संविधान, शिवाजी महाराज, संभाजी महाराज, सावित्रीबाई फुले, doctor Babasaheb Ambedkar, Mahatma Phule, doctor A P J Abdul Kalam, Mata Ramai, Lokmanya Tilak, portrait P Ms, general knowledge, देवमाणसं अन गुणी लेकरं, श्यामची आई, भारतीय चित्रकार आणि ज्योतिष, ग्रहयोग, थोर शास्त्रज्ञ, आरोग्यविषयी मार्गदर्शन इत्यादी पुस्तकांचा समावेश करून ही गुढी उभारण्यात आली आहे. यापुढे येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना पुस्तकांबद्दल आपुलकी वाचनाचा लढा लागावा या उद्देशाने कला शिक्षक सुनील दाभाडे पुस्तकांची गुढी उभारण्यात आली आहे असे सांगितले. सर्वांनी अनोख्या पुस्तकाच्या गुढीचा आदर्श घ्यावा अशी अपेक्षा सुनील दाभाडे यांनी व्यक्त केली. M C N news मराठीकरिता फिरोज तडवी, जळगाव खानदेश.
नमस्कार, मी चित्रकार सुनील दाभाडे, कला शिक्षक म्हणून मानव सेवा विद्यालय या ठिकाणी कार्यरत आहे. आज गुढीपाडवा या निमित्ताने सगळीकडे गुढी उभारली जाते आहे. नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिल्या जात आहेत, पण याचं औचित्य साधून आज मी पुस्तकाची गुढी आपल्यासमोर उभारलेली आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सध्याच्या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या हातामध्ये अँड्रॉइड मोबाईल आलेला आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या आयुष्यातून पुस्तक जसं काही संबंध थोडा कमी झालेला आहे, आपल्या पाहण्यास मिळत आहे. याच अनुषंगाने मी गेल्या दोन तीन वर्षापासून या अनोख्या गुढीचं उभारणं करत आहे. त्यानंतर यामध्ये अनेक चित्रकार असतील, महाराष्ट्रातील चित्रकार असतील, भारतातील चित्रकार असतील, त्यानंतर स्पर्धा परीक्षा असेल, विचारवंतांनी लिहिलेले पुस्तकं आहेत, आत्मचरित्र आहे, शैक्षणिक उपयोगी जे पुस्तकं आहेत ते आहेत, त्यामध्ये पु-, पुस्तके कलेचे पुस्तकं आहेत, बोलकी चित्र आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी चित्र आहेत, महात्मा फुलेंविषयी चित्र आहे, पुस्तकं पण आहेत. तसंच सावित्रीबाई फुले असेल, माता रमाई असेल, संतांची पुस्तकं असतील, अशा अनेक पुस्तकांचे मी या ठिकाणी प्रदर्शन आपल्या गुढी उभारलेली आहे. तर हे याच यासाठीच की आजच्या पिढीने कुठेतरी पुस्तकाकडे वळलं पाहिजे, त्याचं वाचन केलं पाहिजे, तेव्हाच आपल्याला पुस्तकं कळतील आणि वाचन ही संस्कृती टिकेल. म्हणून माझ्या सगळ्यांना विनंती आहे की सर्वांनी मोबाईल जास्त न वापरता आपण पुस्तकांना आपले मित्र बनावं आणि याचा काहीतरी आदर्श घ्यावा असं मला वाटतं. हीच आपली खरी गुढी आहे आणि याच गुढीचा वापर आपल्या सर्वांनी करावं असं मला वाटतं. धन्यवाद.